बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक प्राध्यापक डॉक्टर आनंद भोसले लिखित कादंबरी निमिष, प्रकरण बारावे. आज सकाळी मला खूप घाई होती. लवकर लवकर सकाळची कामे आटपत होते. ऑफिसला लवकर जायचं होतं. दोन तीन स्टोरीज कव्हर करायच्या होत्या. घाईघाईने तयारी करीत असताना डोअर बेल वाजली. काहीशा कंटाळ्यानेच दरवाजा उघडला. पाहते तर काय, दरवाजात सुषमा आत्या उभ्या होत्या. चेहऱ्यावर हास्य फुलले होते. सुषमा आत्या, तू यावेळेस? मी जवळजवळ अत्यानंदाने ओरडलेच. हो ग बाई स्वरा, हो मीच. आनंदाची बातमी द्यायला आले आहे तुला सकाळी सकाळी. ये ये घरात ये ना, बस. मी तुझ्यासाठी मस्त पोहे करते. अगं बाई, राहू दे ती औपचारिकता. अगं त्या शारदेची विचारपूस करत होतीस ना तू गाडीमध्ये आठ दिवसांपूर्वी? हो, मग काय झालं त्याचं? अगं तो कोण नॅशनल हेल्पर आहे ना तुझ्या बातम्यात तू सांगितले होते, त्यानेच वाचवले तुझ्या शारदेला. बघ हा व्हिडिओ बघ. मोबाईल माझ्याकडे सरसावत सुषमा आत्या म्हणाली. काय, नॅशनल हेल्परने? तो मुंबईवरून दिल्लीला कधी पोचला? मी व्हिडिओ सर्च करू लागले. तीव्र गतीनं तो व्हिडिओ सापडला. त्याला मी तात्काळ ऑन करीत म्हटले, अगं आत्या, हे झालं कसं? शारदा कशी वाचली? आणि हा व्हिडिओ कोणी काढला? अगं तू पहिले हा व्हिडिओ शांतपणे बघ. हा व्हिडिओ काढला शारदेच्या फक्त सात वर्षाच्या मुलीने. तिच्या आईला सासू सासरे, नवरा, दीर, ननंदा नेहमीच त्रास देत. त्यासाठी एवढ्याशा लेकराने पुराव्यासाठी शारदेचा छळ होत असल्याचा व्हिडिओ काढला होता. पण नंतर जे घडलं ते अघटितच. पहिले तू व्हिडिओ तर बघ. मी शांतपणे व्हिडिओ बघू लागले. व्हिडिओमध्ये शारदा, तिचा नवरा रुपेश, सासरा गिरिधारीलाल, सासू शांताबाई, दीर रमेश, ननंद कांता दिसत होते. ए देख, मेरे भैया को तुझसे भी खूबसूरत लड़कियां आई थी बड़ा सा दहेज लेकर, लेकिन क्या पता भैया ने तुझमें क्या देखा. कांता म्हणाली. मेरे बेटे के भाग्य को लगा ग्रहण. सुन ले, मुझे किसी भी हालत में दस लाख रुपए चाहिए, उसे बिजनेस खोलना है, तेरे बाप से ला. सासू शांताबाई जोरात ओरडत होती.
तेरे भाई को डॉक्टर बनाने के लिए तेरे बाप के पास पैसा है, हमारे लिए नहीं नालायक. सासरा गिरिधारी लालने असं म्हणून जोरात शारदेच्या पोटात लाथच मारली. साली बहुत ज्यादा नखरे करती है, पैसा है तो तेरी जिंदगी है, वरना तेरे जीने का कोई मतलब नहीं है. लहान दीर रमेश दात ओठ खात म्हणत होता. अब तू सुन ले, सुन ले शारदे, चुपचाप तेरे मायके से पैसे लेकर आना, नहीं तो मैं तेरे सीने पर सौतन लेकर आऊंगा. लड़की देखकर रखी है मैंने, अच्छा पचास लाख तक का दहेज लेकर आएगी वो, लेकिन वो इस घर में आने के लिए तुझे मरना होगा. नवरा रुपेश म्हणत होता. अरे बेटा पर, सासू शांताबाई बोलता बोलता थांबली. अरे माँ पर वो कुछ नहीं, पचास लाख दस लाख से कहीं ज्यादा है. आज हम इसकी जिंदगी ही खत्म कर देते हैं, ना रहेगा बाज ना रहेगी बांसुरी. नहीं नहीं, मुझे मत मारो, रहम करो, आपका बच्चा पल रहा है मेरे पेट में, रहम करो, रहम करो. शारदा हातपाय जोडत त्या सर्व नराधमांच्या विनवण्या करीत होती. ननंद कांताने रॉकेलचा डब्बा आणला. सासरे, दीर, नवरा यांनी शारदेचे हातपाय पकडले व सासूबाई शांताबाई ही आगपेटी आणून ती पेटवू लागली. तोच त्यांच्या घरातील लाईट गेली. बाहेर जोराची हवा, वादळ सुटलं होतं. विजांचा कडकडाट व ढगांचा गडगडाट सुरू झाला होता. तेव्हाच महाराष्ट्राची शान असल्या गगनभेदी तुतारीचा आवाज त्या ठिकाणी येऊ लागला आणि काही क्षणातच एक मोठा पिवळा प्रकाश झोत त्या ठिकाणी आला. त्यात शिवप्रतिमा दिसू लागली व धीरगंभीर आवाज त्या ठिकाणी घुमू लागला. मुद्दई लाख बुरा चाहे तो क्या होता है, वही होता है जो मंजूर खुदा होता है. आवाजाच्या पाठोपाठ नखशिखांत काळेभोर वस्त्र परिधान केलेला बुरखाधारी व्यक्ती त्या ठिकाणी आला. जब तक शारदा का ये भाई जिंदा है तब तक शारदा को तो क्या, शारदा जैसे इस भारत भूमि पर कोई भी शारदा मर नहीं सकती. कौन हो तुम? सासरा गिरधारीला लटपट कापत म्हणाला. अमीरों का दुश्मन, गरीबों का दोस्त, नॅशनल हेल्पर. अबे जावे बडा या नॅशनल हेल्पर, असं म्हणत शारदाच्या नवऱ्याने नॅशनल हेल्परवर झेप घेतली. नॅशनल हेल्परने चपळाईने त्याचा वार चुकवला व एकाच वेळेस शारदेचा नवरा, सासरा, दीर यांना बदडणे सुरू केले. जुडो कराटेमध्ये नॅशनल हेल्पर चॅम्पियन वाटत होता. सर्वांची मनसोक्त धुलाई करून त्याने सर्वांना दोरीने बांधले व तिथून त्याने दिल्ली पोलिसांना फोन केला.
Hello, police station Janakpuri, road number बारह, गिरधारीलाल लोटिया के घर से मैं बात कर रहा हूँ. यहाँ पर इन लोगों ने अभी अपनी बहू को जिंदा जलाने की कोशिश की है. आप जल्दी यहाँ आकर इन्हें गिरफ्तार कीजिए. आप आने तक मैं यहीं पर रहता हूँ. हाँ, हम तुरंत पहुँचते हैं, पर पर आप कौन? पलीकडून दिल्ली पोलीस विचारत होते. नॅशनल हेल्पर, असे म्हणत त्याने फोन खाली ठेवला. शारदाताई, तुझा हा एक असा भाऊ आहे ज्याला तू कधीही बघितलेलं नाहीस. पण मी ज्यावेळेस शाळेत प्रतिज्ञा घेतली होती, भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत, याच नात्याने तू माझी बहीण झाली होतीस. या नालायकांना घाबरू नकोस. पोलीस आल्यानंतर झालेला प्रकार त्यांना सांग. ह्यांची तक्रार कर. हुंड्यासाठी तुझा छळ करणाऱ्या नराधमांना चांगली शिक्षा मिळालीच पाहिजे. चांगली अद्दल घडायलाच पाहिजे. शारदा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेले आहे, अन्याय करणाऱ्यांपेक्षा अन्याय सहन करणारा जास्त गुन्हेगार असतो. त्यांना योग्य जागा दाखवायलाच पाहिजे. तोच पोलीस व्हॅनचा सायरन वाजू लागला. पोलिसांनी आतमध्ये प्रवेश केला. नॅशनल हेल्परने त्यांच्याकडे बघून म्हटले, आइए इंस्पेक्टर साहब, ये है तुम्हारे मुजरिम. शारदा, यांना सोडू नकोस, येतो मी. आणि हवेची झुळूक येऊन जावी तसाच नॅशनल हेल्पर तिथून गायब झाला. पोलिसांनी शारदेच्या सासरच्या सर्व मंडळींना ताब्यात घेतलं आणि व्हिडिओ संपला होता. Hats off national helper. नकळतपणे माझाच हात माझ्या मस्तकाकडे गेला नॅशनल हेल्परला सॅल्यूट करण्यासाठी. मग नंतर काय झालं सुषमा आत्या? अगं, त्या नॅशनल हेल्परने दिलेल्या हिमतीच्या जोरावर शारदाने पोलीस तक्रार केली. तो रॉकेलचा डब्बा, रॉकेलनी भिजलेली तिची साडी, तिच्या मुलीने केलेली ही सर्व रेकॉर्ड, या सर्वांचा पोलिसांनी पंचनामा केला व तिच्या सासरच्या सर्व मंडळींना त्याने अटक केली. व आता शारदा व तिची मुलगी अगदी आनंदात आहेत. लवकरच मुंबईला येत आहेत. वाह वाह, अभिनंदन सुषमा आत्या, अभिनंदन. ए आत्या, तुला माझी एक नम्र विनंती आहे. बोल ना गधडे. हा व्हिडिओ मी माझ्या हुंड्यासाठी, छळाच्या बातमीसाठी उपयोगात आणू का? हो हो, का नाही. अगं, ही बातमी, हा व्हिडिओ टी व्हीवर प्रसारित व्हायलाच पाहिजे, जेणेकरून हुंड्यासाठी छळ करणाऱ्या सर्व सासरच्या मंडळीवर नॅशनल हेल्परची जरब बसायलाच पाहिजे. कर कर, तू बातमी तयार कर. सुषमा आत्या आनंदून म्हणाली.
पण का ग स्वरा, या नॅशनल हेल्परला कसं समजलं की शारदेचा हुंड्यासाठी छळ केला जात आहे ते? हां आत्या, तुझ्या या पॉईंटमध्ये खूप दम आहे. आणि माझ्या डोक्यात ट्यूब पेटली. अगं त्या दिवशी गाडीमध्ये तू मला सांगितलंस ना, पण त्यांना कसं कळलं? मग का तू सांगितलंस नॅशनल हेल्परला? संशय होऊन सुषमा आत्या उद्गारली. नाही ग, मी कशाला सांगेन, पण त्या ठिकाणी तो आकाश होता ना, तो तो असेल का ग नॅशनल हेल्पर? नाही नाही नाही, तो गबाळा बावळट घाबरट आकाश इतका शूर असू शकत नाही. अंगावरचे झुरळ झटकल्यासारखे मी तो विचार झटकला. कदाचित नॅशनल हेल्पर दिल्लीला गेला असेल, योगायोगाने तो रस्त्यावरून जात असेल व त्यांचा आरडाओरडा ऐकून तो त्या ठिकाणी आला असेल. हो हो, काहीही शक्य आहे. ते जाऊ दे, आपली शारदा वाचली व ती नॅशनल हेल्परने वाचवली हे सत्य आहे. परमेश्वरासारखा तो धावून आला आपल्यासाठी, हे महत्वाचं. बरं बाई, मी निघते आता. अहो आत्या, असं कसं, चहा पोहे तरी घ्या, मी जाताना तुम्हाला सोडते ना. बरं बाई, धन्यवाद व्हिडिओ क्लिप दिल्याबद्दल. मी किचनकडे धावतच निघाले पोहे करण्यासाठी. ज्या दिवशी नॅशनल हेल्परचा हुंड्यासाठी शारदेच्या छळाचा व्हिडिओ माझ्या मायबोली टी व्ही चॅनलवरून प्रसारित झाला त्या दिवशी सर्व राज्यात हाहाकार झाला. सर्वत्र नॅशनल हेल्परचं कौतुक झालं. माझ्या चॅनलवर प्रशंसेचा वर्षाव होऊ लागला. खरंच कोण असेल हा नॅशनल हेल्पर? देवाचा अवतारच आहे बाई हा. कसा देवासारखा धावून आला आपल्या असहाय्य बहिणीचे रक्षण करण्यासाठी ना. हुंड्यासाठी छळ करणाऱ्या अशा नराधमांना फाशीवरच चढवले पाहिजे. नॅशनल हेल्पर जिंदाबाद, मायबोली चॅनल जिंदाबाद, अशा प्रतिक्रिया सर्वत्र उमटत होत्या. अभिनंदनाचे असंख्य फोन येत होते. माझे संपादक श्री कारखानी साहेब खूपच आनंदित होते, उत्साहात होते. मॅडम, तुम्हाला कारखानी साहेबांनी बोलवलं आहे. मी आज सकाळी ऑफिसला आल्या आल्याच चपराशाने मला वर्दी दिली. मी ताबडतोब कारखानी साहेबांच्या केबिनमध्ये गेली.
अरे या या चिखलीकर मॅडम, मनपूर्वक अभिनंदन. काय स्टोरी कव्हर केली आहे तुम्ही. महाराष्ट्राच्या गल्ली बोळापासून तर मंत्रालयापर्यंत एकच चर्चा, national helper, national helper, my Boli channel, my Boli channel. Thank you sir, मी म्हणाले. पण मॅडम, तुमची जबाबदारी आता येथे संपली असे नाही, तर ती उलट जास्त वाढलेली आहे. नव्हे तर ते आता नव्याने सुरू झाले आहे. सर, मी समजले नाही सर. अहो मॅडम, मला आता तीन जणांचे फोन आले आहेत. ही त्यांची नावे व फोन नंबर मी तुम्हाला देतो आहे. मी चिठ्ठीवर नजर फिरवली. त्यात नाव होते श्री बहादूर सिंग रणवीर सिंग मेहरा, रिटायर्ड सैनिक, आणि त्याचा फोन नंबर होता. दोन, श्री रामभाऊ सितमारे, शेतकरी होता, त्यांचा फोन नंबर होता. तीन, श्रीमती अंबुबाई यशवंतराव डोईफोडे, विधवा, आणि त्यांचा फोन नंबर होता. मी ते वाचत कारखानी सरांना म्हणाले, अहो हे काय आहे सर? मॅडम, हा मेहरा भारतीय सैन्यातून रिटायर होऊन त्याला जवळपास आठ ते दहा महिने झालेत. कार्यालयात रोज चकरा मारतो, पण अजूनही त्याची पेन्शन सुरू झाली नाही. हे रामभाऊ सितमारे जवाहर योजनेअंतर्गत शेतात त्यांना विहीर मंजूर झाली आहे. तिच्या अनुदानाकरिता गेले एक ते दीड वर्ष ते पंचायत समितीमध्ये चकरा मारत आहेत, पण अजूनही यांचे अनुदान मंजूर होऊनही यांना तो निधी मिळालेला नाही. आणि ही ही अंबुबाई डोईफोडे यांच्या पतीचे राष्ट्रीय महामार्गावरील एका मोठ्या खड्ड्यामुळे अपघाती निधन झाले होते. त्यावेळेस राज्य शासनाने घोषित केलेली पाच लक्ष रुपयाची मदत यांना मागील एक ते दीड वर्षांपासून मिळालेली नाही आहे. कार्यालयात यांच्या चक्रावर चक्रा सुरू आहेत. पण सर, मी यांचं काय करू? माझा प्रतिप्रश्न. या तिघांनाही तुम्ही फोन करा, यांच्या घरी जा, यांची स्टोरी बनवा व आपल्या मायबोली चॅनलवर प्रसारित करा. त्यानं काय होईल सर? नॅशनल हेल्पर ते पाहिल व यांनाही योग्य न्याय मिळवून देईल, असा या मंडळींना आत्मविश्वास आहे व त्यांच्या या आत्मविश्वासावर माझा विश्वास आहे. काही हरकत नाही सर. माझ्या स्टोरी बनवण्यामुळे जर यांना न्याय मिळत असेल तर मी निश्चितच करेल. यात मला आनंदच आहे. ठरलं तर मग go ahead, God bless you.
कारखानी साहेब हस्तांतरण करीत मला म्हणाले. मग मी त्यांच्या केबिनमधून बाहेर पडले व मनातल्या मनात त्या तिन्ही स्टोरीज कशा एकाच वेळेस एकाच ठिकाणी कशा बनवायच्या याची जुळवाजुळव करू लागले. रात्री साधारणतः साडे दहा वाजता माझा फोन वाजला. गाढ झोप लागत असतानाच हा फोन आल्याने मी काहीशा त्रासाने तो फोन उचलला. हॅलो, त्रासलेल्या आवाजात मी उद्गारले. हॅलो, मी कारखानीस. मॅडम, आत्ताच मला नॅशनल हेल्परने फोन केला होता. त्याने तुम्हाला महात्मा गांधी पुतळ्याजवळ तात्काळ बोलावलं आहे. काय? नॅशनल हेल्परने? मी किंचाळत म्हणाले. हो, लवकर पोचा, मला वाटतं मोठी बातमी आहे. हो हो, ठीक आहे सर, मी ताबडतोब राजूभाऊ कॅमेरामन यांना घेऊन पोहोचतेच. अगदी थोड्याच कालावधीत मी कॅमेरामन राजूसह महात्मा गांधी पुतळ्याजवळ पोहोचले. रात्रीचे सव्वा अकरा वाजले होते. नीरव शांतता होती त्या ठिकाणी. दूरवरून कुत्रे भुंकण्याचा आवाज येत होता. पुतळ्याच्या छत्रीवरील लाईटाचा झोत पुतळ्याभोवती होता, म्हणून तेवढाच चौथरा प्रकाशमान होता. उर्वरित भागात काळा कुट्ट अंधार होता. त्या ठिकाणी कोणीच नव्हतं, पण थोड्याच वेळात येथे नॅशनल हेल्पर येणार होता. मी उत्सुकतेने त्याची वाट बघत होते. तेवढ्यातच तिथे तुतारीचा आवाज घुमू लागला. हळूहळू तो आवाज वाढतच गेला आणि वाढत्या आवाजाबरोबर त्या काळ्या कुट्ट अंधारात पिवळा प्रकाश झोत पडला. त्या ठिकाणी शिवछायाकृती दिसू लागली. तेवढ्यात एक गाडी त्या ठिकाणी आली. तीन व्यक्ती त्या गाडीतून उतरल्या. त्याच्या मागोमाग नॅशनल हेल्पर, त्याच्या पाठोपाठ बहादूर सिंग मेहरा, रामभाऊ सितमारे, अंबुबाई डोईफोडे हे सगळे धावतच त्या ठिकाणी आले. या या बहादूर सिंग मेहरा, रामभाऊ सितमारे, अंबुबाई डोईफोडे, हेच आहेत ना तुमचे गुन्हेगार? बहादूर सिंग हाच आहे ना तो क्लर्क पंढरीनाथ मोरे, ज्याने तुमची पेन्शन केस जाणून बुजून अडवून ठेवली आहे. आदरणीय मोरे साहेब, अहो थोडी लाज बाळगा. देशाच्या सीमेवर रक्षण करणाऱ्या या जांबाज सैनिकाची पेन्शन अडवून ठेवली, ज्याच्यामुळे तुम्ही तुमच्या घरात शांत चित्ताने झोपू शकता. अरे हा सैनिक असतो जो तुमच्या माझ्यासाठी दुश्मनाच्या गोळ्या झेलण्यासाठी छातीचा कोट करतो, प्रसंगी प्राणही त्यागतो, आणि तुम्ही त्याच्याकडून लाचेची पैशाची मागणी करता.
आणि रामभाऊ सितमारे, हा तुमचा गुन्हेगार स्वप्नील प्रभुणे पंचायत समितीमध्ये मागील सहा महिन्यांपूर्वीच विहिरीचे अनुदान मंजूर झाल्यानंतरही तुम्हाला न देणारा, उन्हाताना चक्रा मारायला लावणारा नराधम, लाचेसाठी भुकेलेला लांडगा. अरे नालायका, कोल्ह्या लांडग्यांना शरम यावी असं हे तुझं कृत्य. गधड्या, हा बळीराजा जर नसता तर तुम्हाला आम्हाला खायला काय मिळेल? राहील का अन्नधान्य? का पैसा खाऊनच मिटवणार आहेस तू तुझी भूक? पोटाला लागलेली आग पैशाच्या कागदी तुकड्याने विझणार नाही, तर ती विझेल फक्त आणि फक्त या बळीराजाने पिकवलेल्या अन्नधान्यानेच. आणि यालाच त्रास देत होतास. सरकारी अनुदान मंजूर झाल्यानंतरही तू याला चक्रा मारायला लावत होतास फक्त लाचेसाठी. आणि अंबुताई डोईफोडे, ताई, हा तुमचा गुन्हेगार पितांबर रणमारे तुमच्या पतीचे रस्त्यावरील खड्ड्यामुळे अपघाती निधन झाले. सरकारच्या सार्वजनिक बांधकाम विभागाने त्यावेळेस नुकसान भरपाई म्हणून पाच लाख देण्याचे मंत्री महोदयांनी जाहीर करून तीन वर्षे झाली व पैसा मंजूर होऊनही तुम्हाला न देणारा हा नराधम पितांबर रणमारे, याला त्यातले पंचवीस टक्के पाहिजे होते कमिशन म्हणून. अरे नालायका, या अशा तुमच्या टक्केवारीमुळेच रस्त्यांची कामं प्रामाणिकपणे होत नाहीत. निकृष्ट माल वापरला जातो. परिणामी एकाच पावसात रस्त्यात मोठे मोठे खड्डे पडतात. हे खड्डे चुकवताना मोठमोठे अपघात होतात व त्यामध्ये अंबुबाईसारख्या कितीतरी महिला विधवा होतात. अरे जनाची नाही तर मनाची तरी थोडी लाज बाळगा. ज्यांच्या पुतळ्याखाली तुम्ही सध्या उभे आहात त्यांनी भारतातील लोकांना अंगभर घालण्यासाठी कपडे नाहीत म्हणून मी देखील अंगभर कपडे घालणार नाही असे म्हणणारा हा महात्मा आपल्याच भारतात होता. त्याचा थोडा तरी आपण अभिमान बाळगा. तुम मुझे खून दो मैं तुम्हें आझादी दूंगा म्हणणाऱ्या सुभाषचंद्र बोसचा हा भारत आहे याची जाण व भान ठेवा. शाळेत घेतलेली प्रतिज्ञा फक्त प्रार्थनेसाठी नव्हती, तर ती प्रत्यक्ष जीवनात अंगीकारण्यासाठी होती, याची जाणीव ठेवा. भविष्यात कोणावरही अन्याय करू नका. बहादूर सिंग, रामभाऊ, अंबुताई, ही तुमच्या कामाची ऑर्डर. तुमच्या सर्वांचे काम आत्ताच मी यांच्याकडून पूर्ण करून घेतले आहे, असं म्हणत नॅशनल हेल्परने त्या तिघांना खुणावले. बहादूर सिंग, रामभाऊ व अंबुताई या तिघांच्याही डोळ्यात पाणी तरळलं.
त्याने अश्रुपूर्ण नयनाने नॅशनल हेल्परचे आभार मानले. तोच अंधारातून ठेचाळत एक आंधळा भिकारी त्या ठिकाणी आला. साधारणतः साठ वर्षे वयाचा असावा. दाढी वाढलेली, किरकोळ कृश शरीर स्त्री, अंगात फाटके कपडे, केस अस्ताव्यस्त. टाळ्या वाजवीतच नॅशनल हेल्पर जवळ आला व म्हणाला, अरे वाह, अरे वाह बाबा, बाबा तू कोण आहेस हे मला माहीत नाही, पण जो न्याय केलास तो खूप महत्वाचा आहे. म्या तर दोन्ही डोळ्याने आंधळा, पण मला दिसला आहे तुझ्यातला देवासारखा माणूस. माझा युगे युगे विटेवर उभा असलेली माझी विठू माऊली, गरिबांची जाणीव असलेली, श्रीमंतांचा माज उतरवणारी, भ्रष्टाचाराला कायमच मातीत गाडण्यासाठी प्रयत्न करणारी माझी माऊली. जय हो, जय हो. नाहीतर मागच्या पन्नास वर्षांपासून घोषणाच ऐकतो आहे वेगवेगळ्या नेत्यांच्या, पण सत्य काय, माझा बाप बी भिकारी होता आणि म्या पण भिकारी आहे. माय पोरग बी भिकारीच राहणार, असं म्हणत तो आंधळा भिकारी टाळ्या वाजवीत अंधारात लुप्त झाला होता. मोरे, प्रभुणे, रणमारे या तिघांनी नॅशनल हेल्परची बहादूर सिंग, रामभाऊ व अंबुबाई यांची माफी मागितली. आम्हाला माफ करा, खरंच नॅशनल हेल्पर आमची खूप मोठी चूक झाली. आपला देश, आपली संस्कृती आम्ही विसरलो होतो, पण भविष्यात आम्ही कोणावरही अन्याय करणार नाही याची हमी देतो, असं म्हणत ते तिघेही तिथून निघून गेले. बहादूर सिंग, रामभाऊ आणि अंबुताई तिघेही नॅशनल हेल्परचे आभार मानू लागले. तेव्हा नॅशनल हेल्पर म्हणाला, आभार मानू नका तुम्ही रामभाऊ, अंबुताई, मी तर शाळेत घेतलेली प्रतिज्ञा पूर्ण करतो आहे. आभार जर मानायचे असेल तर या मॅडमचे माना, मायबोली चॅनलचे माना, ज्यांनी मला हे काम करायला प्रवृत्त केलं. धन्यवाद मॅडम, आपल्या मायबोली चॅनलचे आम्ही खूप खूप आभारी आहोत, असे रामभाऊ म्हणत तिघेही माझ्याकडे येऊ लागले. तेव्हा कॅमेरामन राजू जोरात ओरडला, मॅडम, नॅशनल हेल्पर कुठे आहे? आपल्याला तर त्याची मुलाखत घ्यायची होती ना. दरम्यानच्या काळात नॅशनल हेल्पर अंधारात लुप्त झालेला होता. मी पण बहादूर सिंग, रामभाऊ, अंबुताई यांचे आभार मानून तिथून निघून जाऊ लागले. पण मनात एक रुखरुख लागलीच होती, आज नॅशनल हेल्परची मुलाखत घेतली असती तर. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त एकोणसाठ रुपयात. फक्त एकोणसाठ रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.